नमस्कार, तर बघूयात कापूस तेजी मंदी रिपोर्ट. सध्या कापसाचे मार्केट काय डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओला सर्वप्रथम सर्वांनी लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व्हॉट्सअपद्वारे. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भिवापूर या बाजार समितीत बघा 7000चा टप्पा कापसाला ओलांडलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर कमीत कमी 6900, सरासरी 7000, जास्तीत जास्त 7100 रुपये मार्केट भिवापूरमध्ये गेलेले आहे. एकंदरीत नगर जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा, अकोट मध्ये, त्याचप्रमाणे उदगीरमध्ये, त्याचप्रमाणे राहुरी, नेवासा, त्याचप्रमाणे केज, त्याचप्रमाणे जर आष्टी, बऱ्याचशा भागात जर बघितलं तर जे बाजारभाव एक 7000ची रेंज पकडून आहे. राज्य सध्या वरोरामध्ये बघा बाजार समितीमध्ये 7000चा टप्पा ओलांडलेला आहे. स्थानिक व्यापाऱ्यांकडून सुद्धा जे 7000च्या खाली कापूस विकू नका, कमीत कमी 7000 रुपयांनी कापूस विका. आणि तुमच्याकडे जर कापूस असेल तर बघा तुमच्या सत्सदयोग बुद्धीचा वापर करून तुम्ही कापूस विकू शकता. टप्प्याटप्प्याने विका किंवा बाजारभाव तरी मागच्या 15 दिवसापासून याच रेंजमध्ये आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा जास्तीत जास्त. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.